नाही नाही, खाली आहे, कोकी आहे.
भरलेले आहे भाऊ.
तर फायनली आता बिर्याणीवरचं झाकण काढलेलं आहे स्नेहाने. आणि बासमती राईस बघा कसा एकदम खिला खिला झालेला आहे, अजिबात तुटलेला तुम्हाला दिसणार नाही. बघा या मित्रांनो, चिंबोरी अंडा बिर्याणी खायला बघा किती सुंदर अशी बनवली स्नेहाने. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना मी चिंबोऱ्या घ्यायला आलोय, म्हणजे प्लॅन काहीच नव्हता. तर सानूला स्कूलमध्ये सोडल्यावरती असंच म्हणजे माझ्या मनामध्ये आला तर खूप दिवस झालं ना चिंबोरीची बिर्याणी नाही खाली. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मला तर वाटतं आपल्या इथे ना आम्हीच पहिली व्हिडिओ बनवली होती. तर सहज असंच आठवलं का चला आज चिंबोऱ्यांची बिर्याणी बनवूया आणि खाऊया. तर स्नेहाला सांगितलं काय करू, चिंबोऱ्या घेऊन येऊ का, बिर्याणी बनवशील आज? तर स्नेहाने सांगितलं आणा म्हणून मी बनवून देत आहे. तर आता ना आपण हायवेवरती आहोत उलवेला. उलवेला बघा हा जो रस्ता आहे ना हा बेलापूर साईडला जातोय आणि हा ना आपला उलवेमधून येतोय, उरण साईडनं हा रस्ता येतोय. तर या रस्त्याला ना हे बघा इथं मावशी बसली, तिकडे ताई बसली, म्हणजे या लाईनमध्येच चिंबोरे विकायला बसलेले असतात ना. किती वाजता स्टार्ट होत आहे बसायला बसतात?
बसतात 2 वाजल्यापासून बसतात, पण आज नाही,
अच्छा, 2 वाजल्यापासून. तर इथला टायमिंग काय आहे माहिती आहे का? दुपारी 2 वाजल्यापासून ते रात्री 2 ते 4 वाजल्यापासून ते 7-8 वाजलेपर्यंत असतात.
4 वाजल्यापासून बसतात, 7-8 वाजे.
तर आपण कसं म्हणजे आजपर्यंत तुम्हाला जेवढे पण चिंबोरे दाखवले ना, इटानी अंड्यानी भरलेल्या दाखवल्या, त्याच्यासाठी कसं मला एकदम सकाळी जावं लागतोय. सकाळी म्हणजे तरी पण 5 वाजता जायला लागतोय त्या चिंबोऱ्या आणायला, 3 वाजता ना. हां, तर एवढं सकाळी जातो आणि घेऊन येतो. पण आता कसं टाईम झाला आहे, तर मी काय विचार केला का आपल्या इथं रस्त्यावरती आपल्या ताई काकी विकायला बसलेल्या असतात, तर त्यांच्याकडनं आपण चिंबोऱ्या घेऊया आणि रेसिपी बनवायला जाऊया. भरलेल्या भेटेल का त्याची काही माहिती नाही, गॅरंटी नाही, तरी पण आपण घेऊन जाऊया. हे बघा इथं मावशी बसली. मावशी कुठनं तू येतच इथं विकायला?
गणेशपूरचे
गणेशपूर. अच्छा अच्छा, आपले उलवा गणेशपूर.
गणेश.
अच्छा अच्छा. तर हे बघा असे वाटे लावलेले आहेत. हे वाटे लावलेले आहेत का सर्व?
हा,
अच्छा, यो कितीला वाटे देत आहो?
800.
800 रुपयाला. 2 4 6 7 चिंबोरे आहेत.
हा,
आणि हे तो पण 800 रुपयाला.
तो पण
हे सर्व आहेत ना का दोन खालचे या 800 रुपयाला आहेत. 800 800.
600.
हा 600 आणि हा अच्छा.
600.
आणि आयोला मी इथं आले आले मी सांगितलं का मला कुर्ल्या पाहिजे, तर बघा कुर्ल्या करल्यात. भरलेले असतील ना?
आता तुला मी कारले आणि त्या भरलेले आहे.
अच्छा, कारलेच ते भरलेले आहेत का?
हे बघ,
हां.
चांगले भरलेले आहे बघ,
नाही नाही, खाली आहे, कोकी आहे.
भरलेले आहे भाऊ. ही मोठी नाही.
नाही नाही, मला चांगले दे मस्तपैकी 3 चिंबोऱ्या पाहिजे म्हणा.
हे बघ, इथं दाब.
नाही नाही, मी इथं दाबून घेतो कधी पण. आपला चिंबोऱ्यांसाठी चॅनल फेमस आहे. असे आम्ही चिंबोरे आणतो ना मार्केटमधनं का कोण आणू नाही शकत. पण आता कसं अर्जंट पाहिजे म्हणून भरलेल्या तेवढ्या नसल्या तरी चालतील, पण व्हिडिओमध्ये कशा भरलेल्या दिसल्या ना का मग एनर्जी येते चिंबोऱ्या खाण्यासाठी आणि तुम्हाला पण बघायला थोडीशी मजा येते. तर चला आता पटापट चिंबोरे घेऊया.
म्हणा ना एक डांग्या दे आणि 2 कुर्ल्या दे. तर मावशीकडनं आपण ना 3 चिंबोऱ्या घेतल्यात, 2 कुर्ल्या आणि एक डांग्या घेतलेला आहे. 500 रुपये. कमी नाही होणार का मावशी?
मोठ्या मोठ्या दिल्या भाऊ.
<laughs> घे घे, चल मग जाऊ दे, चल मग. तर हे बघा, हे रस्त्यावरती असे बसलेले असतात. तर आता आपण ना मावशीकडनं 3 चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, पण गॅरंटी नाही भरलेल्या आहेत का नाही. तर आता जसं होईल तसं आपण करूया आणि जाऊया. कसं आहे, आता मनात इच्छा झाली चिंबोऱ्यांची बिर्याणी खायची आहे. असं नाही का म्हणजे आपल्याला चिंबोरीची बिर्याणी बनवायची असेल तर भरलेल्याच पाहिजे, पण कसं आहे मला ती सवय आहे भरलेल्या अंड्यांची चिंबोरी खायची. तर मला नाही वाटत का या भरलेल्या असतील. तर आता घरी गेल्यावरती समजेल आपल्याला. तर चला आता घरी जाऊया आणि मस्तपैकी रेसिपी बनवूया. आता आपण उलवेमध्ये आहोत. श्री गणेश जनरल स्टोअर. पूजाचं सामान भेटतं का? आणि आपल्याकडनं दादानी मसाला म्हणजे आईने सांगितलं ना, तर मसाला आपल्याकडनं अर्धा किलो ऑर्डर केला आहे.
आईनी सांगितलं हो.
तर मग आईना thank you सांगा आणि मसाला यूज केला ना का नक्की सांगा कसं आहे टेस्ट.
हो हो. हां हां. नक्की.
चला. तर आता आपण घरी चाललो आहोत आणि सानूला स्कूलमधनं घेतली आहे. सानू मग आज काय करणार? चिमुरी बिर्याणी. जायचं घरी मग? चला. तर आता आपण घरी आहोत. स्नेहा घरातली कामं करून वाटतं झालं सर्व ना.
सर्व झालं.
आणि सानू पण आता ना इथे गेली, ट्युशनला गेली. आता ती किती वाजता? साडे, अरे गाड्याला चेंज इथे होता आहे बघा.
तू चेंज केला ना ते
हे आपला नितीश दादाचे वाईफ आहेत ना ताई, नयन ताईनी ना गिफ्ट दिलेला आपल्याला, तर इथे लावलाय.
गिफ्ट दिला आपल्याला.
तर इथे घड्याळ होता आणि म्हणजे या साईडला लावायला.
सवय झाली आहे म्हणजे असं ना की किचन मधून पण मला दिसायचं ना, तर मी सारखं बघते किती वाजले, पण आता इथे लावला.
हा आता मी पण बघितलं ना तर किती असं इकडे बघतोय, इकडे काय झालंय.
हा
तर आता 6:45 वाजले. सानू गेली ट्युशनला, ती येईल 8:30ला ना.
हो, 8:30ला येईल.
आणि आज बनवणार आहे स्नेहा चिंबोरी बिर्याणी.
चिंबोऱ्यांची बिर्याणी.
केव्हापासून तुला सांगत होतो, फायनली आज तू बिर्याणी बनवतेस.
मला वाटतं चौथी वेळी आज बनवणार आहे ना मी.
चौथे वेळी बनवते, पण आता खूप दिवसानंतर, तरी 3-4 महिने वर्षाला असेल ना, 7-8 महिने झाले असतील.
7-8 महिने झाले.
7-8 महिन्यानंतर आज बनवते स्नेहा चिंबोरी बिर्याणी. माझा काही चहा बी देतच का नाही?
चाय बनवते ना, देते का मी पहिलेच पिणार तर तुम्हाला पण देणार ना, देते.
तर चला आता आम्ही चाय पिऊन घेतो, मग नंतर रेसिपीला सुरुवात करूया.
ए एक सांगते, शर्ट चेंज केला, इतका भारी शर्ट घातलेला मी दाखवते तुम्हाला.
काय <laughs> मी कोणाला तरी देण्यासाठी आता याच्यामध्ये जी सिग्नलवरती असतात ना त्यांनाच देणार.
तर बोलले मला मस्त आहे ना हे, आता बोलतात नको, बोलते बरोबर नाही दिसत.
तू बोललीस ना का बरोबर नाही दिसत म्हणून, जाऊ दे ना बरं,
असंच बोलले मी, फक्त बघत होते की काय ते लगेच काढूनच टाकलं.
राहू दे ना दे. आता ते मी काढून टाकला, आता एकदम मनातनं निघालं निघालं टाक.
आणि भरपूर सारे कपडे काढले आम्ही.
एवढे एवढे सारे कपडे आहेत आम्ही म्हणजे यूज नाही करत. तर आम्ही काय करतो, आम्ही भरपूर वेळेला ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे ना स्नेहा, आम्ही ना सिग्नलवरती जे असतात ना त्यांना देतो, ते घालू शकतात आपले.
घालू शकतो पण चांगलेच असतात आपले, असं पण नसतात फाटके फुटके
याच्यामध्ये माझे शर्ट जवळजवळ 7-8 असे आहेत का मी फक्त 2-2 वेळाच घातलेलं आहे.
घातलेले. आणि आपण सानूचे कपडे पण देतो कारण यूज होतात म्हणजे.
हा, स्नेहाचे टॉप पण असतात.
हा, माझे टॉप्स असतात, ड्रेस पण असतात कधी कधी घातलेले, तर आपण देऊया. तर सर्वात आधी आपण चाय पिऊया.
ओके, आता आमचा चाय पिऊन झालेला आहे आणि आता रेसिपीला आपण करतोय सुरुवात. हे बघा, याच्यात चिंबोरे ठेवले. ठीक आहे, बासमती राईस भिजवून ठेवतेस ना?
बासमती राईस. हो,
तर मग किती टाइम ठेवायचं आहे आपल्याला?
अर्धा तास बरोबर होते.
अर्धा तास, अर्धा तास भिजवून ठेवायचं आहे.
हो.
एक डांग्या पण आणलाय, हे बघा, याला मेल बोलतात, याच्यावरून ओळखतात. तुला माहिती आहे कितीचे दिले हे?
किती
500 रुपयाचे 3.
महाग आहे?
महाग आहेत. कमी करायला काय मी एका झटक्यात कमी केले असते. हे कितीचे माहिती आहे का मी घेतले असते? 350पर्यंत घेतले असते 3.
सगळे भरलेले असतात.
नाही, गॅरंटी नाही ना भरलेली आहेत का नाही. आणि मी जे
हा, आपण जे आणतो ते मार्केटमधून ऑर्डरसाठी ते भरलेलेच असतात.
हां, ते 100% भरलेले असतात. पण मी कमी नाही केलं का, कारण ते आई होती ना, ती उन्हामध्ये विकायला बसलेली, तर जाऊ दे, 2 पैसे आपल्याकडनं एक्स्ट्रा जातात तर कशाला उगाच हे करत राहायचं बरं. ही बाई, ही कुर्ली आहे, याच्यावरनं समजते. तर हे बघा, शिंगरे तोडलेले आहेत. आता हा ब्रश आहे, नवीनच आणलाय आज, म्हणजे 2 महिन्यामध्ये आम्ही चेंज करतो.
हो.
तर या ब्रशने मस्तपैकी आता चिंबोरीला घासून घेऊया, म्हणजे माती वगैरे असते ना ती सर्व निघून जाते. तुम्हाला एकदम दाखवतो मी आता. बघा आता किती क्लीन झाली.
हो.
आणि हा पार्ट पण काढायचा आहे आपल्याला. बघा आता याच्यामधनं हा वाला आपल्याला पार्ट करायचा आहे. ही पिशवी आहे, इथे पिशवीमध्ये टाकायचं आहे. आपल्याला आता चिंबोऱ्या साफ करून झालेल्या आहेत आणि लिची पण आली बघा, मँगो बाहेर आहे.
एवढ्या कांद्याचं झाड लागते तरी पण आली.
बघते बघा कशी खाली
तिला ते जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो ना तेव्हा बरोबर येते ना.
लिचू. हा
तू काय येत लिचू मम्माकडे?
लिचू लिचू चले ये, नाही ये
बघ किती झाड लागते. तिचे पण डोळे बंद होत असतील ना. जा, भरपूर कांदा ये.
लिचू लिचू ये ना,
नाही येणार, नाही येणार.
<laughs> चल ये ना मग, स्टेप अप, व्हेरी गुड.
कांदा लागला.
भरपूर आहे.
हा बघा मँगो, बघा मँगो पण आहे इथे. मँगो तुला पण यायचं आहे, ये ये, step up step up. Okay. Mango, litchi, good girl, good boy. Mango, litchi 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 litchi. जादा बस उतरा. आणि बघा आता स्नेहा इथे आला लसूणची पेस्ट बनवून घेते. आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये पण केलं असता, पण याच्यात कसं प्रत्येकाच्यामध्ये अलग अलग टेस्ट लागते ना स्नेहा.
हो.
तर मस्तपैकी अशी पेस्ट पण करून घेतलेली आहे स्नेहाने. आणि आता आपण रेसिपीला करतोय सुरुवात. सर्वात पहिले तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकते. तर अख्खे मसाल्यामध्ये बघा तेजपत्ता टाकलाय, मोठी विलायची टाकले, पुन्हा हिरवी विलायची टाकले, आणखीन लवंग,
दालचिनीचा तुकडा आणि शाही जिरा.
आणि शाही जिरा,
विलायची नाही बोलत, वेलची बोलतात.
वेलची, इलायची, वेलची.
वेलची.
आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आपल्याला. काली मिरी पण टाकली हा, दगडी फुल पण टाकलेलं आहे.
हो. आणि ते जेनिफर ताईनी आणलेली ते कुठून आणले आता ते मी विसरले, पण जेनिफर ताईनी घरगुती काळी मिरी आणलेली आपल्याला.
हा भरपूर दिली आहे ना आपल्याला.
डब्बा अर्धा भरलेला आहे बघा.
हा अर्धा डबा भरलेला आहे. आणि मग त्यानंतर कांदा टाकलाय. या रेसिपीमध्ये किती कांदा घेतले?
3 कांदे घेतले.
3 कांदे घेतले, मीडियम साईजचे घेतले ना.
हो.
आता कसं आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे का कांद्याला?
हो, कलर चेंज झाला की मग आपण आला लसूणची पेस्ट टाकू.
दुसरी. ओके. हे बघा कांद्याचा कलर चेंज झाल्यावरती स्नेहाने 2 मिरच्या टाकलेल्या आहेत चिरून उभ्या. आणि मग त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि कांद्याला पण बघा आपण मस्त गोल्डन फ्राय केलाय, कारण बरिस्ताचा एक फ्लेवर येण्यासाठी, है ना.
ओके, हां बरोबर.
नाहीतर असं होईल की बरिस्ता तर ॲडच नाही केलाय, म्हणून मी एकदम गोल्डन ब्राऊन करून घेते.
असं किती टाइम तरी पण आपल्याला शिजवायचं आहे आता?
अजून आता 5 मिनिटं तरी शिजवायला लागते, पूर्ण फ्लेवर निघसपर्यंत.
हो. तर हे बघा आता टोमॅटो टाकलेला आहे स्नेहाने. एक मोठ्या साईजचा या रेसिपीमध्ये टोमॅटो घेतलेला आहे. क्रॅब बिर्याणीसाठी ना आपण पहिले ग्रेव्ही बनवतोय, मसाला बनवतोय, क्रॅब मसाला.
हो,
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 2 चम्मच.
2 चम्मच.
जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते. या शनिवारी म्हणजेच 11 तारखेला आपला नवीन मसाला तयार होणार आहे. तर हवा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करून घ्या. मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि हा, जर तुमच्याजवळ आता आमचा मसाला नसला तर तुम्हाला काय काय लागेल बघा इथे. धना पावडर लागेल, biryani masala लागेल, आणखीन
आणखीन जिरा पावडर वगैरे जर तुम्ही टाकता तर ते लागेल.
हा जिरा पावडर लागेल, काली मिरी पावडर सुद्धा लागेल.
हो.
पण आपल्या इथे प्लस पॉईंट काय आहे माहिती आहे का, आपला जो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आहे ना, हा आम्ही 32 मसाल्यापासून तयार केलेला आहे. तर काय होतंय माहिती आहे का, याच्यामध्ये हे सर्व मसाले नाही लागत. तुम्ही पण आत्ता सुद्धा बघितलं असणार, फक्त खडे मसाले टाकले आहेत, आणखीन स्नेहा लजीज मसाला आणि हळद, बस याच्यामध्येच होते रेसिपीचा काम तमाम.
हो.
थोडासा आता पाणी ॲड केलेलं आहे स्नेहाने. आणि मग त्यानंतर स्नेहाने आता झाकण दिलंय. हा झाकण आपल्याला 5 मिनिटं ठेवायचा आहे.
हो.
तर आता काहीकांच्या मनामध्ये हा क्वेश्चन तर आलाच असेल, जर तुमच्या मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत मग खडे मसाले का टाकले? तर बघा कसं आहे माहिती आहे का, जेव्हापासून आपण मसाला सेल करतोय तेव्हापासून आपण एक सांगतच आलोय, जेव्हा तुम्हाला चिकन मटन आता बिर्याणी बनवायची असेल तर तुम्हाला अख्खे मसाले यूज करावेच लागतील, बरोबर ना?
हो. हो, हो. आणि इतर कोणताही मसाला तुम्ही बघितला असेल की आपण नाही ऍड केलं, जसं की झालंय आपण biryani masala पण ऍड करतोय, पण तो स्किप केला आपण, धणा पावडर स्किप केलाय, जिरा पावडर टाकतात खूप लोक, काळी मिरी पावडर टाकतात, ते सगळं स्किप केलंय.
हा. हा
फक्त गरम मसाले कंपल्सरी आहेत बिर्याणी, चिकन आणि मटनसाठी.
आहेत. हा
इतर तुम्ही कोणतीही रेसिपी बनवा, तुम्हाला दुसरे कोणतेही मसाले ऍड करायची गरज नाही.
बरोबर.
हो.
आणखीन आपण आता मागची व्हिडिओ मटनची कुठली शेअर, सावजी मटन, तर त्याच्यामध्ये पण आम्हाला अशा 2 कमेंट अशा बघायला भेटल्या का तुमच्या मसाल्यामध्ये सर्व मसाले असून तुम्ही बाकीचा मसाला का बनवलाय?
सावजी मटन.
तर एवढा कॉमन सेन्स पाहिजे मला असं वाटतंय. आम्ही सावजी रेसिपी दाखवली, सावजी मटन रेसिपी.
हो.
जर आम्ही फक्त आपल्याच मसाल्यामध्ये जर बनवला तर सावजी मटन नसता बनला, आगरी मटन झाला असता.
बनणारच नाही तो आगरी मटन. आणि त्याचबरोबर मी मध्ये असं पण बोललेले की आपल्याकडे काश्मीरी मसाला पावडर नाहीये म्हणून आपण स्नेहा लजीज मसाला ऍड करतोय येण्यासाठी, कलर येण्यासाठी.
हा हा, त्याच व्हिडिओमध्ये थोडासा कलर येण्यासाठी.
म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये कलर तर 100% येतोय, तर मला असं वाटतंय काश्मीरी पावडर नाहीये तर हेच ऍड करूया. अजून याने इतका टेस्टी झालेला की ते सावजी मटन आम्हाला फील झालं की खरंच, आणि स्पायसी पण झालेला.
हा,
तर आम्ही तर बनवून खाला, पण ते निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांची ती सवय असते.
आम्ही लक्ष नाही देत त्याच्याकडं.
ऍक्च्युली मी यांना बोलले पण नका बोलू, पण हे बोलतात गरज आहे, कारण मसाल्याबद्दल बोलत म्हणून आम्ही इथे बोलतोय, बस दुसरं काय नाही.
नाही नाही, आपण गरज आहे. हा, आणि ह्या व्हिडिओमध्ये पण काय बोललो, कारण या व्हिडिओमध्ये सुद्धा ते बोलू शकतात आणि बोलणाऱ्यांचे आपण तोंड काही बंद नाही करू शकत, पण आपण एवढं तर आपण समजवून सांगू शकतो ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
हा. हो.
तर चला आता स्नेहाने झाकण काढलेलं आहे, 5 मिनिटं झाली ना.
हो.
आता या स्टेजला स्नेहा काय करते, चिंबोऱ्या टाकते. बघा एकच चिंबोरी भरलेली भेटली आपल्याला.
काय वांदा नाही.
पण ऑर्डर असतात तेव्हा तुम्ही पूर्ण ट्राय करतात की 3चे 3 जे आपण देतोय रेसिपीमध्ये, म्हणजे डिशमध्ये, ते पूर्ण भरलेले असतात.
पण किती वाजता उठून जात आहे?
4 वाजता.
हा, मग 4 वाजता चिंबोऱ्या उठून आणायला, 4 वाजता सकाळची उठतो आणि मग नंतर त्या चिंबोऱ्या घेऊन येतो. हे कसं दुपारी माझ्या दिमागमध्ये आला, तू पण बोलली का बनवते तुम्ही चिंबोऱ्या आणा, म्हणून गेलो. एन टाईमला नाही भेटत या, म्हणून एक दिवस अगोदर आपण ऑर्डर का घेतो, कारण त्यांच्यासाठी अवेलेबल आपण चिंबोऱ्या करू शकतो म्हणून.
तसं.
आता या आपल्याला खायच्या आहेत म्हणून.
हो, चालतात.
आणि मस्तपैकी आता चिंबोऱ्यांना ना आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तर आता मी 5 मिनिटासाठी अजून एक झाकण देते, मग 5 मिनिटानंतर आपण थोडंसं पाणी ऍड करूया.
चिंबोऱ्यांना पण मस्तपैकी स्नेहाने मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
मिक्स केले.
स्नेहा आता इथे बासमती राईस बनवायला घेते बिर्याणीसाठी. पाणी टाकले बघा टोपामध्ये आणि थोडंसं तेल टाकलं आहे. मग त्यानंतर तेजपत्ता, शाही जिरा टाकलं आहे, दगडी फूल आणि मोठी इलायची आणि स्टार फूल आणि लवंग, काळी मिरी आणि मग त्यानंतर लिंबू अर्धा टाकलेला आहे.
लवंग 2 काळी मिरी,
आणि इथे आता 5 मिनटं झालेली आहेत आणि स्नेहा आता पाणी ॲड करते. फक्त अर्धा ग्लास टाकले ना,
अर्धेपेक्षा पण कमी टाकलं.
अर्धेपेक्षा पण कमी टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आता झाकण दिलेलं आहे.
तर 15 मिनिटात आपला चिंबोरी मसाला रेडी होणार.
ओके, तर हे बघा आता पाणी गरम झालं आहे. आता या स्टेजवरती स्नेहा काय करते, बासमती राईस ॲड करते. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हे बघा आता 5 मिनटं झालेली आहेत. आपण 15 मिनटं बोललो, 5 मिनटानंतर झाकण काढलं आहे आणि आता अंडे ॲड करते, 3 अंडे. आता तुम्हाला समजलं असेल आपण टायटलवरती चिंबोरी अंडा बिर्याणी का ठेवलेलं आहे, तर चिकनची अंडी आणि चिंबोरी, चिंबोरी अंडा बिर्याणी. आजच मी पीठ दळून आणलंय चपात्यांसाठी. 7 रुपये किलो घेतलं स्नेहा, 35 रुपये 5 किलो.
किती घेतलं मग हे 5 किलो?
पण याच्या चपात्या भारी लागतात ना खायला,
ते अप्रतिम लागतात ना की तुम्ही पण माहिती ना बोलतात चपाती कर, सारखी चपाती कर सकाळी मिळायला.
आणि जेव्हा आपण इथनं आणतो मार्केटमध्ये तेवढा खास नाही लागत, एकदा खाल्लं का ते नंतर वाटत नाही.
हो,
पण जे एक्सपिरियन्स घेतलाय, जेव्हा आम्ही गिरणीमधून आणतो ना गहू दळून, तर म्हणजे परत परत खाण्याचं मन करते ना. सर बिर्याणी बनवते मम्मी आज.
बघितलं तुम्ही मॅजिक?
<laughs> सानूला अंडे आवडतात.
चांगलं अंडे खूप आवडतात, बॉईल वाले राईस आहे.
त्याच्यात बासमती राईस.
आता आपण बिर्याणी बनणार ना म्हणून.
कसा गेला मागचा दिवस तुझा ट्युशनचा?
अरे यार, आत गेले परत.
मग येतील ना मग बाहेर. दिवस कसा गेला आजचा तुझा?
मस्त.
मस्त गेला ना. ते लिची काय करते माहिती का, लिची आणि मँगो ते कबाटच्या मागे जातात.
यार, माझं
अच्छा हां, सानूचा हे आलाय ना कार्ड, ॲन्युअल डे वाशीला आहे ना, जायचं. हां बनवू व्हिडिओ, तू डान्स भारी कर फक्त. हां तुझी व्हिडिओ बनवू. ओके.
तर आता आपला राईस 80% कुक झालाय. आपण आता थंड करायला ठेवूया मस्त घालून.
तर हे बघा आता मस्तपैकी राईसला आपण थंड होऊन देतोय जालीमध्येच, आणि ते मध्ये मध्ये चेक करते स्नेहा,
अल्टी पलटी करते, सगळं चांगल्या प्रकारे झालं पाहिजे.
शिजले पाहिजे ना.
हो, जे अंडे टाकले सुगंध पण येते ना आता.
कसला भारी वाटते हा पण छान सुगंध येते मसाल्यांचा. हे बघा आता चिंबोरी मसाला तयार झालेला आहे. आता स्नेहा भाताची म्हणजे बासमती राईसची लेयर देते ना,
लेअर म्हणजे एकदाच आपण टाकतोय,
एकदाच द्यायचा, तुम्ही दोन दोन वेळेला लेयर देऊ शकता.
हो.
आम्ही डायरेक्ट टाकतोय आता पूर्ण. हा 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 हा, काय सुगंध आलाय ना चिंबोरी मसाल्याचा.
हो.
तर बघा आता मस्तपैकी जेवढा बासमती राईस आपण तयार केला होता तो सर्व चिंबोरी मसाल्याच्या वरती ॲड केलेला आहे. तर आता स्नेहा कोथिंबीर टाकते आणि याच्यावरती तुम्ही बरिस्ता पण टाकू शकताय, पण आम्ही बरिस्ता आज बनवत नाही, कारण ऑलरेडी स्नेहाने जेव्हा रेसिपी तयार करत होती ना तर एकदम चांगलं फ्राय करून घेतलं आहे कांद्याला, जेणेकरून आपल्याला बरिस्ताचा पण फ्लेवर आला पाहिजे.
हो हो.
तर आता झाकण दिलेलं आहे. किती टाइम झाकण द्यायचा?
आता 4 ते 5 मिनिटं पर्यंत एकदम मीडियम
ओके, म्हणजे 20% आपला जो राईस राहिला तो शिजून जाईल.
शिजून जाईल. हो.
फायनली बघा आता स्नेहाने सलाड पण रेडी केलेला आहे आणि बिर्याणी पण झालेली आहे, चिंबोरी अंडा बिर्याणी. तर चला मस्तपैकी आता बिर्याणी खायला बसूया. तर फायनली आता बिर्याणीवरचं झाकण काढलेलं आहे स्नेहाने.
सुगंध येतोय एकदम भारी.
सुगंध भारी ना सानू, भारी ना. आणि आता स्नेहा बिर्याणी बघा मिक्स करते. याच्यामध्ये तुम्ही कलर पण ॲड करू शकताय, पण कलरला ना आम्ही अवॉइड करतो ना, म्हणून कलर टाकला नाही.
हो. सानूसाठी पहिले
वाह, शिंगरा बघा कसला निघला.
सानूचा फेवरेट शिंगरा.
आणि बासमती राईस बघा कसा एकदम खिला खिला झालेला आहे, अजिबात तुटलेला तुम्हाला दिसणार नाही.
हो.
बघा सानूची डिश रेडी.
आता पप्पाची
या जेवायला मित्रांनो, बिर्याणी भात, बिर्याणी अंडा, सॉरी चिंबोरी अंडा बिर्याणी.
चिंबोरी अंडा बिर्याणी.
बघा लिचू आली, बघा लिचू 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 लिचू
राईस पाहिजे, राईस. अरे
लिचू पण आली बिर्याणी खावाला. मँगो झोपला. या मित्रांनो चिंबोरी अंडा बिर्याणी खायला. बघा किती सुंदर अशी बनवली स्नेहाने. राईस पण बघा कसा खिला खिला झालेला आहे. इसे कहते खाना. सर्वात पहिले तुम्हाला चिंबोरी दाखवते. चिंबोरी बघा, अंडा बघा कसा.
मस्त. छान झाले स्नेहा. तर चला आता आपण ग्रेव्ही सोबत पहिला टेस्ट करूया ना.
ग्रेव्ही म्हणजे मसाला.
तेच मसाल्यासोबत मस्तपैकी मिक्स केले. या जेवायला मित्रांनो. जसा घास तोंडामध्ये टाकला ना तर आपण बघ आउटडोअर कुकिंग करायला गेलो तेव्हा बनवली बिर्याणी सेम तशीच टेस्ट. मला वाटतं आपण फर्स्ट असणार ना चिंबोरी बिर्याणी बनवणार आपल्या इकडं?
हा, आपण म्हणजे आपले एरियामधले युट्यूबर मध्ये तर पहिलेच असणार ना.
खरंच खूप छान झालं.
आता बनवतील पण सर्व.
हा. <laughs> या जेवायला आता. अप्रतिम. अंडा पण टाकलाय बघा. अंडा फोरायला जरा टाइम जाईल कारण गरम आहे.
गरम आहे, खूप गरम आहे, सावकाश.
शिंगरा. त्याच्यानं काही रस्सा बिसा निघणार नाही कारण ऑलरेडी आपण मसाला बनवलेला. बघा कसा मस्त आहे.
त्याच्यातच गेला असेल सर्व.
वाव. खाणार आहे मी नंतर. तुटत नाही, डायरेक्ट अशीच खातो. या चिंबोरी खायला. अंडा पण बघा कसा परफेक्ट शिजला ना.
हो.
वा, गरम आहे पण भरपूर. बापरे. या अंडा खायला.
खूप गरम आहे. अरे चटका लागेल.
या जेवायला. खरंच खूप छान झाली बिर्याणी. नक्की बिर्याणी तुम्ही ट्राय करा, एकदम परफेक्ट शिजलेली आहे. पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे ना स्नेहा?
हो.
तर आता आम्ही जेवण घेतो आणि जेवण झाल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे, मस्तपैकी दबाकी जेवलेलो आहे. आणि हा मित्रांनो, मला ना तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची आहे. गुड न्यूज ही आहे का येत्या या आता 11 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत ठाण्यामध्ये ठाणे आगरी महोत्सव चालू होणार आहे आणि त्यांचा ना 11वं वर्ष आहे. तर तिथे ना आपल्याला आमंत्रण केलेलं आहे. तर आम्ही ह्या 12 तारखेला त्या महोत्सवमध्ये असणार. आता खूप जण आपल्याला कमेंट करत असतात का ashwin दादा, स्नेहा वहिनी, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. तर आम्ही 12 तारखेला त्या महोत्सवमध्ये असणार. जर तुम्ही म्हणजे आता संडेच आहे, संडेला तर बहुतेक जणांची सुट्टीच असते ना स्नेहा, तर तुम्ही तिथे येऊन आमच्याशी भेट पण घेऊ शकताय, गप्पा गोष्टी पण करू शकताय. तर प्लीज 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 जर तुमच्याजवळ टाईम असणार तर ठाणे आगरी महोत्सवमध्ये नक्की व्हिजिट करा. आम्ही तिथे 12 तारखेला रात्रीच्या 8:30 वाजेपर्यंत, 8 ते 8:30 वाजेपर्यंत येणार आहोत. तर नक्की भेटूया. आणि आता स्नेहा आतमध्ये भांडी घासते. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा अंडा चिंबोरी बिर्याणी नक्की एकदा ट्राय करा आणि जेव्हा ट्राय करणार ना तेव्हा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.